फुल. तर प्लॅनिंग चाललंय, बघू काही उल्लू बनवायला भेटते का, कारण की हे गेलं आंघोलीला. प्लॅनिंग ते आणि का मी आता चाललेलो आंघोलीला, पण पप्पा मच्छी आणली ना, ती पहिले साफ करते. तर बोलत मच्छीचा वास येईल अंगाला, त्याच्यामुळं कोलब्या आणल्या पप्पा त्या जराशा साफ करायच्या. बाकीची मच्छी आणली मांदेली वगैरे काहीतरी, मांदेली नाही. आणि यात ना पप्पा कोलब्या आणलेल्या त्या जराशा त्या पटक्यान घेते. आता पहिले मी साफ करून ट्रेनचा आवाज आला, तर आता पाणी झालेलं आहे, घेते जाते आंघोळीला. इकडे आहे ना पाणी पण झालेलं आहे, तर पटकन घेतो खुई. तर चलो, मी माझ्या कोलब्या वगैरे बनवून झाल्यानंतर इथं काहीतरी माझं पार्सल आलं, तो ओपन करतो. आणि एखाद्या मम्मी खाते पपई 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 पपई. बाय बाय गाईज, नाही ना मी घेतलं तर सुकट बनवायला ही भाजली वगैरे. चला, आणि पाण्याने ठेवली तर कांदा मिरची आणि tomato. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. मी आता चाललेलो आंघोळीला, पण पप्पा मच्छी आणली ना, ती पहिले साफ करते. तर बोलत मच्छीचा वास येईल अंगाला, त्याच्यामुळं कोलब्या आणल्या पप्पा त्या जराशा साफ करायच्या. बाकीची मच्छी आणली मांदेली वगैरे काहीतरी, मांदेली नाही, काहीतरी वेगळीच मच्छी आहे. आणि ही आहे आपला काहीतरी कसला तरी डोक्याचा कालवण करायचं आहे, तो समजा मग मी आल्यावर करते. त्याच्या आधी मी आता कोलब्या वगैरे साफ करते पहिले. आणि यात ना पप्पा कोलब्या आणलेल्या त्या जराशा त्या पटक्यान घेते. आता पहिले मी साफ करून ट्रेनचा आवाज आला, तर आता पाणी झालेलं आहे, घेते जाते आंघोळीला. आणि आताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो. आणि मग अशी मी कोलब्या सोलून गेलो, त्यांच्या आता घेते मी कालवण बनवायला. चला पहिले शोधू दे आंबा, त्याच्यात टाकू. मी बी पहिले आहे ना घेते लसूण. तर चला, मी माझ्या कोलब्या वगैरे बनवून झाल्यानंतर इथं काहीतरी माझं पार्सल आलं, तो ओपन करतो. आणि एखाद्या मम्मी खाते पपई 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 पपई. आणि मम्मी आहेत ना आता इकडं बनवताना मच्छी काहीतरी आणली. पपई काय आणलं, पाखट मग काहीतरी आणलाय. आणि इकडं कोलब्या पण होतात. आणि इकडं आहे ना मी नाही आणला जेवायला वाढून. तर आम्ही जेवलो. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि मी घेते आता भांडी घासायला. चला, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली, आपण आलो तिकडं आता जेवायला बसलो. तोपर्यंत मी घेतले आता भाकरी ना खुई.
माझं पाणी पण एक येतं झालं, मग दाखवतो. इकडे आहे ना पाणी पण झालेलं आहे, तर पटकन घेतो खुई. तर चलो. आणि आताच ना माझी खुई पण घेऊन झाली. तर एक इथं घेतो मी आता पीठ वगैरे मळून, नंतर घेतो भाकरी भुजायला. आणि हे दाखवते थांबा बाहेरच.
तो उसे छूते ही तुम्हें एक बिजली का झटका लगेगा.
इकडे आहे ना मम्मी पप्पा आणलं वडापाव, तर ते घेतलं ना मी हवाला आता. तर चला थांबा ना एक मिनटं, देते ना.
मी नाही घेतलं खायला. मना नकोच पण.
का?
वडापाव नको मम्मी. नाही नको मम्मी.
धरो तुमरा तुम कैमरा धरो, हम हम हमरा जा रहे हैं. बाय बाय गाइस, हम जाते भाकरी भुजने को. आणि ये गेलो तर मम्मी इकडं बसल्या आणि माझ्या भाकरी वगैरे झाल्या. आणि मम्मी पप्पा बघा काय आणलं इकडं. मम्मी पप्पा बी आणल्या चिंबोऱ्या एवढ्या आतमध्ये आहे त्याचे. तोपर्यंत मी आता एवढी भांड्यात ना ते पटापट घासतं. तर चलो आता आहेत ना माझ्या भाकरी वगैरे भाजून झाल्या आणि भांडी वगैरे घासले. त्यानंतर मी घेत आता सुकट बनवायला, कारण की मी चिंबोऱ्या तर खात नाही. मम्मी पप्पा खातील चिंबोऱ्या, ये खातील त्याच्यात ताई माझ्यासाठी सुकट बनवते, ती सगळीच खातील समजा. तर चला नाही ना मी घेतलं तर सुकट बनवायला ही भाजली वगैरे. तर चला आणि पाण्याने ठेवली तर कांदा मिरची आणि टॅमॅटो नाही. आणि इथं आहे ना मी सुकट बनवत ठेवली आणि अंजीर घेऊन चाललं तर बाहेर खावाला. तर चला काय बोलता पप्पा गेलं पप्पा बोलत मी बसलो आता आंबा खावायला मस्त पैकी घेतलाय. बघा इकडे आहे ना आम्ही आता सगळेजण बसलो जेवायला, टी व्ही वगैरे लावून. तर चला. आणि यात ना बाहेर गेलं तर ते आता आलं. आणि मी आज नवीन नाईट सूट घातलाय, ते मला आलं मस्त क्यूट क्यूट वालं वालं असं नाईट सूट आलं. आणि आज आहे एप्रिल फुल, तर प्लॅनिंग चाललंय, बघू काही उल्लू बनवायला भेटते का, कारण की हे गेलं आंघोलीला. प्लॅनिंग सक्सेसफुल होईन असं काही वाटेना. बघू आता येताना कधी बाहेर आल्या काही प्रँक करायचा तो विचार करतो, काही करू शकते मी. यांचा फोन आता सध्या व्हिडिओ चालू आहे यांच्या फोनमध्ये, आणि म्हणजे मी शूट केली व्हिडिओ तरी करण करण कणाबद्दल उल्लू बनवू असं विषय झाला. बघू आता विचार करतो ना काही झाला तसं झोपीन. ते उद्या ब्लॉग बघायला बोलते काही करू शकते मी प्रँक. आणि रात्रीचे दीड वाजले ना आता, सकाळी असते तर कसं काही आपण करता आला असता असं. आता रात्र आहे ना म्हणून बघू आता कसं काय होतो.
विचार करते अजून काही तर डोक्यातच सध्या चाल ना चालला तर कॅमेरा ऑन करू ना चालला तसेच बाय बाय. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. सध्या आहे ना मी नाटकं करायसाठी पहिले हेडफोन बिडफोन घातलाय, शांत आहे. आणि
ए,
का आणि जो मी प्लॅन केलता तो मस्तपैकी झालेला आहे. मी हेडफोन वगैरे लावून बसलो आणि तवऱ्यान दरवाजा डायरेक्ट खोललाय. मी पहिला पाच मिनिटं विचार केला, त्याच्या माझा टायमिंग गेला.
काय विषय नाही.
म्हणजे मी काय करणार होतो माहितीये का, आ- आज आहे एक एप्रिल ना, तर मी तुम्हाला आधी दिवसभर कंटाळलेलो ना, अजून पिसलवणार होतो, समजला? म्हणजे कोणता तरी असं टॉपिक करून बोलता बोलता. आणि प्लॅन is flop, कारण की मी आधी ब्लॉग बिग मध्ये बोललेलो, बरं बघू करायला भेटते का. आणि मी हेडफोन घेऊन बसतोय. माझा फोन घेणार होतो पण माझ्या फोनचं झालं स्टोरेज फुल, तर त्याच्यामुळे शूट होणार नाही म्हणून तुमचा घेतला. आणि प्लॅन झाला अग्रम तिग्रम बगरम. Bye bye guys.